कला उत्सवमध्ये माऊली स्कूलची उत्तुंग भरारी. समग्र शिक्षा अंतर्गत कला उत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यक्रमात तालुका स्तर पार पडलेला तालुका स्तर पार पडला. यामध्ये शेगावातील सर्व शाळांनी सहभाग नोंदवला होता, ज्यामध्ये माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या वर्ग नववीच्या विद्यार्थिनी व विद्यार्थी यांचा पण सहभाग होता. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनाने झाली. त्यामध्ये स्कूलच्या विद्यार्थिनी तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला व पुढील सर्व वाद्यवृंद, कथाकथन, समूह नृत्य आणि चित्रकला या सर्व विषयामध्ये यशस्वी वाटचाल केली व जिल्हास्तरीयासाठी आपले नाव नोंदवले. तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर दादा पाटील, मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.